शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज माझ्यासोबत असं एक जबरदस्त महत्वाचं खत आहे. हे जर तुम्ही खत तुमच्या शेतातील कोणत्याही पिकांना सोडत असाल ना, नंबर एकच रिझल्ट येणार आहे. आणि हे खत म्हणजे हायब्रिड कॅल्शियो आणि हे ऑक्साईड फॉर्म मध्ये खत आहे. आता आपण हे आपल्या कोणत्या पिकांना कोणत्या अवस्थेत कशा पद्धतीने सोडू शकतो हे तर जाणून घेणार आहोत. यामध्ये घटक कोणता आहे हे देखील जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या, याचा मला रिझल्ट जो आलेला आहे तर हा माझ्या कांदा पिकाला आलेला आहे. पाहू शकताय माझं कांदा पीक कशा पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे. त्यासाठी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 100% तुमचा फायदा होणार. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय हायब्रिड कॅल्शियो आहे तर यामध्ये घटक हा calcium oxide 40.5% आणि हे ऑक्साईड फॉर्म मध्ये खत असल्यामुळं अगदी कमी दिवसात 5 ते 6 दिवसामध्ये आपल्या पिकांना नंबर 1 रिझल्ट येतो. आता हे आपण कोणत्या पिकांना कोणत्या स्टेजमध्ये द्यायचे, किती द्यायचे, लक्षात घ्या. तुमच्याकडं कांदा, बटाटा, भुईमुग, लसूण, अद्रक, आलं, हळद, त्याचबरोबर तुमच्याकडं मिरची, टोमॅटो, कारलं, भेंडी, वांगी आणि तुमच्या शेतामध्ये जी पिकं असतील या पिकांना देखील आपण हे calcium oxide देऊ शकतो. आता हे द्यायचं किती, याचे एकरी प्रमाण किती, कोणत्या अवस्थेमध्ये द्यायचं आणि यामुळे होणारे जबरदस्त फायदे लक्षात घ्या. तुम्ही हे कोणत्याही पिकाला, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, भाजीपाला वेलवर्गीय तरकारी पिकाला सोडायचं असल्यास 30 दिवसापासून पुढं आपण सोडू शकतो, जेणेकरून जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक फुलकळी, या फुलकळीचं रूपांतर फळधारणामध्ये होणार आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढणार. प्रति एकरासाठी 2 किलो ड्रिपने सोडा किंवा पाट पाण्याने सोडा. त्याच्यानंतर मला जो कांदा पिकाला रिझल्ट आलेला आहे, मग तुमच्याकडे कांदा, लसूण, भुईमूग, अद्रक, आलं, हळद यांसारखी जी पिकं असतात ना, या पिकांना आपण प्रति एकरासाठी 2 किलो सोडायचं. पण कसं, ज्या वेळेस तुमचं हे पीक 40-50 दिवसाच्या पासून पुढे होईल ना, किंवा तुम्ही 40व्या दिवशी जरी सोडलं, कारण मी स्वतः याला 40 दिवसांनी सोडलं होतं, जबरदस्त मला रिझल्ट आलेला आहे. कशा पद्धतीने मला हा फायदा झालेला आहे हे तुम्हाला दिसत असेल. प्रति एकरासाठी 2 किलो पाट पाण्यातून किंवा ड्रिपने सोडायचं. आता शेतकरी मित्रांनो, calcium oxide 40.5% आपल्या पिकांना, मग ते कोणतेही पीक असू द्या, यांना दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. सर्वात पहिलं जबरदस्त फुटवा, पिकांची काळोखी, क्वालिटी, शायनिंग वाढणार आहे.
फळधारणा फुलधारणा जास्त प्रमाणे होणार आहे. त्याचबरोबर तुमचं कांदा पीक असेल तर याला मान पोगर दांडा जाड होणार आहे आणि एकंदरीत फुगवण देखील होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आनंद ॲग्रो केअर कंपनीचं हे जे काय हायब्रिड कॅल्शियम ऑक्साईड 40.5% यामुळं तुम्ही तुमच्या पिकांचं भरघोस उत्पादनही घेऊ शकता. आणि एकदा का जर तुम्ही कॅल्शियम ऑक्साईड हे तुमच्या जमिनीमध्ये सोडत असाल तर पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढणार. जमिनीतली इतर अन्नद्रव्य अपटेक करण्याचं काम 5 ते 6 दिवसामध्ये होणार. आणि हे जर का तुम्ही सोडत असाल माझ्याही सारखा तुम्हाला नंबर 1 रिझल्ट येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्हाला आनंद ॲग्रो केअर कंपनीचं हे जे काय हायब्रिड कॅल्शियम ऑक्साईड 40.5% घ्यायचं असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करा. घर बसल्यास मागितल्याशिवाय राहू नका. एकदा फोन करा, 2 वेळा करा, 3 वेळा करा, 4 वेळा करा, पण हे कॅल्शियम ऑक्साईड मागायला विसरू नका. धन्यवाद.